नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी येथे विविध ठिकाणी एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. तालुका उमरी तहसील कार्यालय येथे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी मंजुषा भगत मॅडम यांनी दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट महिन्यात आपला उमरी तालुका तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी पदभार स्वीकारून पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून उमरी तालुक्यातील आजी, माजी व सेवानिवृत्त सैनिकांना व त्यांच्या प्रतिनिधींना शाल श्रीफळ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात कस्तुरबा गांधी बाल विद्यालय उमरी येथील मुख्याध्यापिका व विद्यार्थ्यांकडून देशभक्तिगीत सादर करण्यात आले. या ठिकाणी तहसीलदार यांना जुन्या आठवणी लक्षात आले, मग आपले मत व्यक्त केले. म्हणाले, माझा उमरी येथे ट्रान्सफर झाल्यास मला माझी जुनी आठवण आली. मी उमरी येथे माझ्या वडिलासोबत तहसील कार्यालयात म्हणजेच पंचायत समिती येथे माझ्या वडिलांची ड्युटी होती, तेव्हा मी माझ्या वडिलासोबत ह्याच ठिकाणी येऊन गेलो. ती आजपर्यंत मला आठवण येत आहे. म्हणून माझे वडील असले असते तर मी माझ्या वडिलांना आपली उमरी येथे माझा ट्रान्सफर झाला म्हणून सांगितलं तर त्यांना खूप अभिमान वाटले असते. शेवटी मी उमरी तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना शासनाकडून जे काही मदत लागल्यास ते मी करणार असे सांगितले. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि
परेड सावधान. परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। परेड बाजू सर।
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरिया, हे कुपनाचे वाहती पाणी, मातीचा गागरी ओ. भीमथडीच्या तटनाया तटनाया तटनाया, भीमथडीच्या तटनाया, यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धैर्यामा तुझी भुई गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलताईला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणे, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणे. ओ दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विजयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली जयी दात राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सन्मान गार्ड बगल चल. सन्मान गार्ड विसर्जन. गार्ड्स.